नमस्कार, Manisha's Food On Mood मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे चटकदार लालबुंद पावभाजी. ही चटकदार तर आहेच, पण त्याबरोबरच कमी तिखट आहे. चव देखील अगदी रेस्टॉरंटसारखी आहे. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
तर पावभाजीसाठी काय काय साहित्य लागते पाहूयात. मटार 1.5 पाव मी सोलून घेतलेत. फ्लॉवर पाव किलो व्यवस्थित धुवून कापून ठेवला आहे. 5 ढोबळ्या मिरच्या आणि 5 लालबुंद टोमॅटो मी food प्रोसेसरमधून काढून घेतलेत. हाताने कापले तर फार मोठे होतात आणि मिक्सरमध्ये फार बारीक होतात. हे अगदी परफेक्ट टेक्स्चर येतं. 5 बटाटे मी घेतलेत, त्याने भाजी छान मिळून येते आणि टेस्टही छान येते. तर आता आपण हे सगळं मिक्सचर कुकरला शिजवून घेणार आहोत. 1 ग्लास पाणी, 2 ते 3 शिट्ट्या करूयात. थंड झालं की छान मॅश करून घ्यायचे. आता फोडणीची तयारी करूयात. एका कढईत थोडं तेल आणि हवं तेवढं बटर, तुम्हाला हवं असेल तर अजून टाकू शकता. एक कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या फोडणीत तुम्ही जिरं देखील टाकू शकता. कांदा जरा होत आला की त्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकूयात 1.5 चमचे. ही मी घरी केलेलीच आलं लसूण पेस्ट आहे, त्यामुळे जरा स्ट्रॉंग आहे. हे जरा होत आलं की आपण अर्धा किसलेला बीट घालूयात, यामुळेच कलर छान येतो. मी मुद्दाम हे बीट कुकरमध्ये टाकत नाही, कारण फोडणीत तेलात परतलं की त्याचा रंग छान उठून येतो. आणि हे टोमॅटोबरोबरच परतून घेऊयात. आता हे सगळं छान एकजीव होईपर्यंत परतायचं आहे. एक 3-4 मिनटं तरी जातात. टोमॅटोचा आणि बीटाचा कच्चेपणा गेला पाहिजे.
1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 3 चमचे पावभाजी पावडर, तुम्हाला हव्या त्या कंपनीची घाला. व्यवस्थित परतून घेऊयात. हे छान मनासारखं झालं की आपण यात मॅश केलेली भाजी घालूयात. खूप सुंदर लाल कलर येतो आणि तिखटही जास्त घालावं लागत नाही. चवीप्रमाणे मीठ. आता आपले सगळे इन्ग्रेडियंट संपलेले आहेत. आता आपण भाजी छान उकळून घेऊयात. या क्षणाला लागलं तर थोडंसं पाणी टाका, कारण नंतर बटाट्यामुळे ती भाजी बऱ्यापैकी आळते. एक उकळी आली की बारीक करून 4 ते 5 मिनिट आपण व्यवस्थित शिजवून देऊयात. आता आपण गॅस कमी करून 4-5 मिनटं व्यवस्थित करूयात. आपली भाजी झालेली आहे. कोथिंबीरीने गार्निश करतोय. बटर लावून आपण पाव भाजतोय. हा बेडाचा तवा आहे. तुम्हाला हवं तेवढं बटर तुम्ही लावू शकता भरपूर प्रमाणात, तुमच्या आवडीप्रमाणे. यात थोडासा मी पावभाजी मसाला आणि थोडी कोथिंबीर टाकते, त्यामुळे पावाला फार छान टेस्ट येते. चला प्लेटिंग करून घेऊयात. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील आणि मलाही मोटिवेशन मिळेल काहीतरी नवीन शेअर करण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. Thank you.